स्वातंत्र्यवीर सावरकर चौक व नूतन विद्यामंदिर भगवूर एरियामध्ये अनधिकृत रिक्षा संघटनेनं रिक्षा स्टँड करून तिथं गाड्या भरल्या जातात सदर रिक्षा स्टँड आणि अनधिकृत असल्यामुळे मेन स्टँडवरचे रिक्षा स्टँड तेथील रिक्षावाल्यांनी वारंवार सांगून पण तिथे रिक्षा भरल्या जात आहे आणि त्यामुळे रिक्षांच्या धंद्यावर परिणाम होतो त्यामुळे तरी स्वातंत्र्यवीर सावरकर चौकातील नागरिकांचे नूतन विद्या मंदिर भगवूर या शाळेचे असं म्हणणं आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होतोय तरी नगरपालिका व प्रशासनानं याची दखल घ्यावी त्यावेळेस राजेंद्र गायकवाड विक्रम कुवर प्रशांत घटमाळे मनोहर गायकवाड आदी व्यापारी उपस्थित होते तरी आजूबाजूच्या परिसरातील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की हे अन्य अनधिकृत रिक्षा स्टँड त्वरित हलवण्यात यावं यांनी बस स्टॉपवर गाड्या भराव्यात गैरपद्धति रिक्शा स्टैंड उभा रहा है ये स्टैंड नगरपालिके तिथं रोज जुनी जागा आहे तिथंच न्यावा आणि रस्ते ट्रॉफिक मोकळी करा तुमच्या शाळेला बोलायला काही धक्का लागला ट्रॉफिक झाला हार्ट ॲक्सिडेंट झाला त्याला कोण जबाबदार आणि स्थानिक माणसं आज आम्हालाही त्रास होतो यांचं भांडणं होत राहत आहे स्टँड बस स्टॉप करून यावं एवढी नगरपालिकेला विनंती आहे प्रशासनाने काळजी घ्यावी एवढं आपलं सांगणं कारवाई करा बाळासाहेब शिंदे लोकराज्य न्यूज बघूर